हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी आषाढ महिन्याची अमावस्या आहे, जिला आपण आषाढ अमावस्या म्हणतो, गतहारी अमावस्या म्हणतो किंवा मग दीप अमावस्या म्हणतो. या अमावस्येला काटे अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर या आषाढ महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, म्हणूनच या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. तर दिव्यांची पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. या दिवशी दिवे आपल्या घरात जे आपण दिवे वापरतो, आपल्या देवघरात जो दिवा लावतो, तुळशीजवळ जो दिवा लावतो, असे सर्व दिवे एकत्र केले जातात. त्यांना घासून पुसून स्वच्छ केलं जातं आणि जे दिवे वर्षभर स्वतः जळतात आणि इतरांना प्रकाश देतात अशा दिव्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. म्हणून दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची विशेष पूजा केली जाते. बऱ्याचदा काय होतं की आपल्या मुलामुलींचं लग्न जमत नाही. खूप स्थळं येतात, ते चांगले शिकलेले असतात, पण काही ना काही कारणास्तव लग्न जमत नाही. तर याला कारण असतं ते म्हणजे ग्रहदोष किंवा कुंडली दोष. तर हे ग्रहदोष, कुंडली दोष दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते अतिशय प्रभावी ठरतात. तर असाच एक उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर रविवारी दीप अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, एक पदार्थ खाऊ घालायचा आहे, जे खाऊ घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील जे काही ग्रहदोष असतील, कुंडली दोष असतील ते दूर होतील, दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या घरात सुखसमृद्धी नांदेल. तर तो उपाय जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ही आषाढ अमावस्या, दीप अमावस्या शनिवारी 3 ऑगस्ट 2024ला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्ट 2024ला रविवारी सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार दीप अमावस्या 4 ऑगस्ट 2024ला रविवारी साजरी करण्यात येणार आहे. रविवारी आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. अमावस्येचा दिवस हा आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी अतिशय चांगला दिवस असतो. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतात. कोणी पितृतर्पण करतो, कोणी दही भाताचा उपाय करतो. असं म्हटलं जातं की आपले पित्र भूतलावर गाय, कुत्रा, त्याचबरोबर कावळा यांच्या रूपात फिरत असतात. म्हणूनच पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी आवर्जून एक उपाय करायचा आहे. कुत्र्याला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या कुंडलीत कितीही कठोरातला कठोर ग्रहदोष असेल, पितृदोष असेल, हे सर्व दोष दूर होतील.
आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यात जी काही दारिद्र्य असेल, आपलं कोणतंही काम मार्गी लागत नसेल, आपल्या आयुष्यात पैशांची अडचणी असेल तर त्या अडचणी सर्व दूर व्हायला नक्कीच मदत होईल. कुत्रा हे कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे सर्वात उग्र रूप आहे असं म्हटलं जातं. सध्या चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासामध्ये संपूर्ण 4 महिने संपूर्ण सृष्टीचा कारभार हा भगवान शिवशंकरांच्या कुटुंबाच्या हाती सोपवलेला असतो. तर या चातुर्मासामध्ये आपण जर महादेवांची सेवा केली तर त्या व्यक्तीला जीवनात नक्कीच यश मिळतं. कुत्रा हा प्राणी केतू ग्रहाशी संबंधित आहे. त्याचबरोबर शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात. त्यामुळे जो भक्त कुत्र्याची सेवा करतो त्याच्या आयुष्यातील जो काही शनिदोष असतो तो देखील दूर व्हायला मदत होते. तर तो उपाय आपल्याला असं करायचा आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी जाणं शक्य झालं तर तिथे जाऊन स्नान करायचं, नाही शक्य झालं तर घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर आपली जी काही विधिवत देवपूजा असेल ती देवपूजा करून घ्यायची. या दिवशी दान करण्याला देखील विशेष महत्त्व असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे, हे मी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही दान नक्की करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक ताजी पोळी बनवायची आहे. लक्षात घ्या, या दिवशी कुत्र्याला चुकूनही आपण शिळी पोळी खाऊ घालायची नाही, कारण त्याचे उलटे परिणाम आपल्याला भोगायला लागतील. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला पोळीची गरज पडणार आहे आणि ती पोळी आपल्याला ताजं पीठ मळायचं आहे आणि त्या पिठापासून ताजी पोळी आपण बनवायची आहे. पोळी बनवल्यानंतर त्या पोळीला आपण थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. समजा आता तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही आपलं साधं तेल किंवा तूप लावलं तरीही चालेल, पण शक्य झालं तर मोहरीचं तेल आवर्जून लावा. मोहरीचं तेल लावल्यानंतर त्या पोळीला थोडीशी हळद लावा, कारण हळद ही गुरुग्रहाशी संबंधित असते. म्हणजे तुमच्या कुंडलीत जर काही ग्रहदोष असतील तर ते दोष दूर व्हायला मदत होईल, म्हणून त्या पोळीला थोडीशी हळद लावायची आहे. आणि त्या पोळी ज्यावेळेस तुम्ही पोळी बनवाल तर त्या पोळीमध्ये थोडेसे काळे तीळ देखील आपल्याला टाकायचे आहे. आता काळ्या तिळाचं महत्त्व हे वेगळं सांगायलाच नको, कारण काळ्या तिळांचा थेट संबंध आपल्या पितरांशी आहे. त्यामुळे जर आपल्या कुंडलीत काही पितृदोष असतील, पितरांना प्रसन्न करायचं असेल तर त्या पोळीला आपण काळे तीळ देखील लावायचे आहे. त्यानंतर ती पोळी आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, खाली ठेवून द्यायची नाही, ती पोळी आपल्याला कुत्र्याच्या तोंडात द्यायची आहे. तुम्हाला जर काळा कुत्रा मिळाला तर अतिउत्तम, काळा कुत्रा असेल तर त्या काळ्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी खाऊ घालू शकता.
हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. अमावस्येच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या वेळेत तुम्हाला कुत्रा भेटेल त्या वेळेत तुम्ही हा उपाय करू शकता. कुत्र्याला पोळी खाऊ घातल्यानंतर आपल्या घरी यायचं, स्वच्छ हात धुवून काढायचे. लक्षात घ्या, फक्त पोळी ताजी बनवायची आहे, चुकूनही शिळी पोळी कुत्र्याला अमावस्येच्या दिवशी तुम्ही खाऊ घालू नका. अशी पोळी जर तुम्ही कुत्र्याला खाऊ घातली अमावस्येच्या दिवशी तर त्यामुळे तुमच्या कुंडलीत कितीही कठोरातला कठोर ग्रहदोष असेल तर तो ग्रहदोष नक्कीच दूर होईल, पितृदोष दूर व्हायला देखील मदत होईल. समजा तुम्हाला ती पोळी खाऊ घालण्यासाठी काळा कुत्रा नाही मिळाला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ती पोळी अमावस्येच्या दिवशी नक्की खाऊ घाला. समजा तुमच्या घरात एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाहीये, त्याच्या कुंडलीत काहीतरी ग्रहदोष सांगितलेले आहे, तर त्या मुलाला किंवा मुलीलाच ती पोळी तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायला लावू शकता. भले पोळी तुम्ही बनवून द्या, पण त्याच्या हातानेच ती पोळी त्या कुत्र्याला खाऊ घाला, म्हणजे जे काही दोष असतील ते लवकरात लवकर दूर होऊन तुमच्या मुलासाठी मनासारखा जोडीदार मिळेल, स्थळ लवकर मिळेल आणि लवकर त्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह होईल. त्या पोळीला तुम्ही मोहरीचं तेल लावाल, हळद लावाल, काळे तीळ लावाल आणि सोबत त्या पोळीवर तुम्ही गुळाचा खडा ठेवला किंवा साखर ठेवली तरीही चालेल. अशी गोड पोळीसुद्धा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. ज्यावेळेस तुम्ही कुत्र्याला पोळी खाऊ घालत असाल त्यावेळेस तुमच्या मनातील इच्छा त्या कुत्र्यासमोर बोलून दाखवायची आहे, म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल, त्याच्यावर मार्ग निघ. तर असा हा साधा सोपा उपाय आहे, तो तुम्ही दीपामावस्येच्या दिवशी नक्की करा. बघा, कुठलाही उपाय केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला लगेचच दिसून येत नाही. कोणताही उपाय ज्यावेळेस आपण करत असू त्यावेळेस तो पूर्ण मनापासून करायचा, शुद्ध भावनेने करायचा आणि शक्यतो आपण उपाय कशासाठी करतो आहेत, का करतो आहेत याची कल्पना आपण कोणालाही द्यायची नाही. आपण तो उपाय आपल्या पद्धतीने करून घ्यायचा. एक ना एक दिवस त्याचं फळ आपल्याला लवकरच भेटतं. समजा तुमच्या घराला प्रखर पितृदोष आहे असं जर तुम्हाला कोणी सांगितलेलं असेल तर त्यावर तुम्ही अमावस्येच्या दिवशी दही भाताचा अतिशय प्रभावी उपाय करू शकता आणि दीपा अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला तर तुम्हाला त्याचं फळ लवकरच मिळेल. तर दही भाताचा उपाय कसा करायचा हे तुम्हाला माहीत नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे व्हिडिओ बघून तुम्ही तो उपाय करू शकता. त्याचबरोबर श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू बाहेर काढून टाकायच्या आहे. त्या वस्तू कोणत्या त्याचा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यातून तुम्हाला समजेल की श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला कोणत्या वस्तू आणि का घराबाहेर टाकायच्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की आपल्या कुंडलीत काही दोष असतील, ग्रहदोष असतील, पितृदोष असतील तर त्यातून मुक्त होण्यासाठी आपण दीप अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला नक्की काय खाऊ घालायचं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.